आता तुम्हाला ना आमच्या पिल्लीची गंमत दाखवते. बघा आता खाऊसाठी कशी खाऊ मागती. काय झालं पिलू? का गं माय, काय झालंय? गम्मी पाहिजे आणि चल चल चल, गम्मी पाहिजे, गम्मी पाहिजे आणि चला आणि चल चल हां आणि चल गं माय, गम्मी गम्मी पाहिजे. कुठं आहे गम्मी? आणि चल दाखव मला, डब्बा दाखव गम्मीचा, तुला गम्मी देते. आणि चल हं? आणि चल हो माय, आणि चल बरं चल चल हां चल दाखव डब्बा. हं, कुठं आहे डब्बा गम्मीचा? कुठं आहे कुठं आहे? वरी वरी वरती वरती वरी वरी आहे. बरं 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 देऊ मग सोनूला माझ्या गम्मी देऊ. हं. बरं आणि थांब थांब देईल देईल थांब आणि थांब तिथंच तिथंच थांब पिल्लू आणि थांब तिथंच. हं. गम्मी दूध प्यायला नको वाटतंय नुसतं. धर आणि धर येऊ खा. जाऊ का आता मी पिलू? हां भागलं का आता तुझं? आता नाही हे करणार आहे का नाही पिलू? जाऊ का मी?